Good morning everyone. सकाळचे सव्वा सहा वाजलेत. कसं आहे वातावरण बघा. सकाळचं मस्त असं वातावरण आहे. अजून थोडासा अंधार आहे आणि आता आम्ही शेण टाकणार. सकाळचं शेण. सगळ्या गायी निवांत झोपा काढते त्या. हेक हेक हेक, उठा, चला आता टाइम झाला, उठा.
हे बघा, आमचा मकाची रास चालू आहे. सकाळपासून एवढी मका करून घेतली, अजून एवढी आहे. खूप मोठा ढीग आहे अजून पुढे. कशी पळापळी चालू आहे बघा.